नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह चॅनेलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये लागणारी कळशासाठी साडी बनवणार आहोत. तर सध्या लवकरच मार्गशीर्ष महिना येत आहे, त्यामध्ये आपल्याला कळस ठेवावा लागतो. तर त्या कळशाला आपण अशा प्रकारे पहा सजवून ठेवलं, मस्त अशी साडी बनवली घरच्या घरी तर किती सुंदर दिसेल. तर अशा प्रकारे साडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 70 सेंटीमीटर कपडा. तर 70 सेंटीमीटर मी खणाचा कपडा घेतलेला आहे आणि पहा हा अस्तर घेतलेला आहे. तर कपडा कट करण्या अगोदर आपल्याला अस्तर कट करून घ्यायचा आहे. तर रुंदी आपल्याला 6 इंच घ्यायची आणि उंची आपल्याला 8 इंच घ्यायची. नंतर मधून पहा अशा प्रकारे आपल्याला 8 इंचावर पण एक मार्क करून घ्यायचं आहे. नंतर त्याला अशा प्रकारे गोल आकार कट करून आपल्याला मधोमध कट मारून घ्यायचा आहे. तर मी मधोमध पहा कट मारून घेतलेला आहे. त्यानंतर परत फोल्ड करून घेऊ आणि तिथून आता आपल्याला मेजरमेंट पट्टी ठेवायची. जिथून आपण कट घेतला होता तिथून आपल्याला मेजरमेंट पट्टी ठेवून 2 इंचावर आपल्याला अशा प्रकारे मार्क करून घ्यायचे. नंतर खाली आपल्याला 4 इंचावर अशा प्रकारे एक मार्क करून घ्यायचे आणि तिथे आपल्याला नंतर एक गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित गोल आकार एक देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने पण अशाच प्रकारे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी पहा मी अशा प्रकारे कपडा ठेवून घेतलाय आणि त्या जिथे मार्किंग केले तिथं अशा प्रकारे दाबून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपला गोलाकार तिथे पण येईल. आता अस्तर कट करून झाल्यानंतर आपल्याला खणाचा कपडा कट करून घ्यायचा आहे. हे 70 सेंटीमीटर कपडा होता, त्यामधला मी दोन्ही साईडचा पहा बॉर्डर कट करून घेतलाय आणि दोन्ही साईडच्या बॉर्डर कट केल्यानंतर तिथे जॉईंट मारून दाबशिलाई मारून घेतली. आपल्याला साडीसाठी मेन बॉर्डरच लागते. तर उंची त्याची घेतलेली आहे 8 इंच आणि पूर्ण डबल ठेवलेला आहे. पहा अशा प्रकारे मी कपडा तो मोजून घेतला, पूर्ण भरला 50 इंच. तर पूर्ण आपल्याला 50 इंच, त्याच्यापेक्षा जर कमी असेल रुंदी तरी चालेल. तर उंची बरोबर घेतलेली आहे 8 इंच, रुंदी घेतलेली आहे 50 इंच. आणि त्यानंतर आपल्याला अस्तरमध्ये कट केलेला तिथून आपल्याला अशा प्रकारे पहा जो बॉर्डरचा भाग आहे तो खालच्या साईडने ठेवायचा आणि कपडा अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. त्याला आपल्याला प्लेटी मारून घ्यायच्यात. तर पहा तुम्हाला जर अशा प्रकारे ठेवून मशनीवर प्लेटी मारता आलं तर तुम्ही अशी मारू शकता किंवा त्यावर तुम्ही टाचणी पिनाही लावू शकता. मी आता सर्व टाचणी पिना लावून घेणार आहे, मग तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा आता एक एक करून व्यवस्थित आपल्याला प्लेटी करून घ्यायच्यात आणि नंतर त्याच्यावर पिना लावून घ्यायच्यात.
तर पहा अर्ध्या पिना लावून घेतलेला आहे. आता खाली आणल्यानंतर जिथे प्लेट घेतलेली आहे खालच्या भागाला ती एकावर एक प्लेट ठेवून आपल्याला अशा प्रकारे पिना लावून घ्यायच्या आणि पुढच्या पण आपल्याला अशाच प्रकारे प्लेटी करून घ्यायच्या. तर पूर्ण प्लेटी मी करून घेतलेल्या आहेत आणि त्याला पिना लावून घेतलेल्या आहेत. म्हणजे टाचणी पिना लावल्या की आपल्याला शिलाई मारायला पण सोपं जातं. तर पहा अशा प्रकारे आपले ही अस्तरला प्लेटी करून झालेले आहेत. आता आपण खालचा अस्तर आणि वरचा कपडा त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता जिथे आपण 6 इंच घेतलं होतं आणि वरती जिथून सुरुवात केली होती प्लेटी घ्यायला तिथून आपल्याला पहा सरळ अशी शिलाई मारून घ्यायची. तर पूर्ण शिलाई मी खाली अस्तरला आणि वरच्या कपड्यालाही लावून घेतलेली आहे, म्हणजे आपला कपडा इथे तिथे सरकणार नाही. आता जिथून आपण प्लेटी चालू केलं त्या मधोमध जिथे कट होता तिथे पण आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची, म्हणजे प्लेटी पण आपल्या इथे तिथे सरकणार नाही. अशा प्रकारे शिलाई मारून झालेली आहे. आता प्लेटीमधल्या आपण पिना जरी काढल्या तरी आपल्या प्लेटी ह्या निसटणार नाही. आता आपण
हा कपडा कट करून घेतलेला आहे. तर अस्तरला आपण जिथे गोलाकार देऊन घेतला होता 4 इंचाचा, उंची पण 4 इंच आपण घेतली होती, तर अस्तरच्या मापाचा मी हा गोल राऊंड हा कट करून घेतलेला आहे. तर तशा प्रकारे आपल्याला कट करून पहा मधोमध ते ठेवून घ्यायचे, बरोबर 2 इंच इकडे सुटेल, 2 इंच इकडे मधोमध ठेवून आपल्याला पिन लावून घ्यायची आणि त्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची अशा प्रकारे. आता शिलाई मारल्यानंतर त्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची. तर खालची शिलाई झाकण्यासाठी आपल्याला त्यावरती लेस लावून घ्यायची आणि लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता चला बरोबर जिथे शिलाई मारली होती खाली कपड्याला त्यावरती आपल्याला लेस ठेवायची आणि व्यवस्थित पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता लेस लावून झाल्यानंतर आता आपल्याला वरच्या साईडने पण एक पट्टी लावून घ्यायची. तर त्यासाठी पहा मी ही पट्टी घेतलेली आहे. 2 इंच याची उंची आहे, रुंदी याची 13 इंच आहे. तर ती पट्टी अशा प्रकारे आपल्याला अगोदर दुमडून घ्यायची आणि नंतर त्यावरती अर्धा इंच आतमध्ये आपल्याला ठेवून ही शिलाई मारून घ्यायची. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही शिलाई मारून घ्या. आता पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर उलटी साईड ठेवायची आणि जी पट्टी आपण दुमडलेली होती ती पट्टी व्यवस्थित परत एकदा दुमडून घ्यायची आणि वरच्या साईडची पट्टी 2 वेळा दुमडून पहा आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची.
तर अशा प्रकारे आता सर्व पट्टी मी जॉईन करून घेतल्यानंतर त्यावर आता आपल्याला एक नाडी लावून घ्यायची. तर पहा व्यवस्थित आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे. नंतर त्याचं फोल्डिंग साईडला आपल्याला 3-3 इंचानी दोन्ही साईडला मार्क करून घ्यायचे. जिथून फोल्ड केलं होतं तिथून आपल्याला 3-3 इंचानी मार्क करून घ्यायचे आणि नंतर त्यावरती एक नाडी लावून घ्यायची. तर नाडी पहा मी फोल्ड करून घेतली, ती पण व्यवस्थित सरळ फोल्ड करून घ्यायची आणि ती पहा अशा प्रकारे ठेवून नंतर त्यावरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची.
आता अशा प्रकारे आपली नाडी पण लावून झालेली आहे आणि नाडीला तुम्ही कडेला लटकन बनवले तरी चालतील, छोटेसे लटकन बनवायचे तुम्हाला आवडतात तसे. आणि आता अशा प्रकारे आपली ही साडी तयार झालेली आहे. आणि आता आपण पदर बनवायला घेऊ. तर पदर बनवण्यासाठी आपल्याला उंची 5 इंच घ्यायची आणि रुंदी 20 इंच घ्यायची आहे आणि व्यवस्थित मार्क करून आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. आता कट करून घेतलेला आहे. पहा दोन्ही साईडनी आपल्याला डबल फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर दोन्ही साईडला मी आता शिलाई मारून घेतली. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने पण 2 वेळा अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्या साईडला धागे दोरे दिसणार नाही. आता आपण त्यावरती लेस लावून घेणार आहोत. लेस पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावून घ्या. दोन्ही साईडला आपल्याला लेस लावून घ्यायचे. आता दोन्ही साईडला लेस लावल्यानंतर पहा आपला पदर पण रेडी झालाय आणि साडी पण रेडी झाली. तर अशा प्रकारे महालक्ष्मीची साडी आणि पदर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.